ज्या शिवसेनेला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखलं जायचं त्या शिवसेनेने या महाराष्ट्र सैनिकांना म्हणजे आम्हाला अटक केलं होतं. पोलिसांची गाडी माझ्या घरासमोर आली. माझ्या घरून मला फोन आला की असं असं पोलीस आलेत, की आंदोलन होण्याच्या आधी कार्यकर्त्यांना अटक करा. ही यांची म्हणजे एक बोलतात ना की राजकीय पातळी आहे मित्रांनो. पहिल्यांदा आयुष्यात मला असं वाटतं माझ्या खानदानीमध्ये कोणतरी त्या पोलिसाच्या व्हॅनमध्ये बसलं असेल. मनसेने महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी भरपूर आंदोलनं केले, पण एकोणीस नंतर जेव्हा आपण असं म्हणू शकतो की मनसेने काट टाकली आणि त्यांचा झेंडाही बदलला आणि झेंड्यावर राजमुद्रा आणली आणि नंतर लोकांना असं वाटलं की आता मराठीचाच नाही तर आता हिंदुत्वाचा मुद्दा देखील राजसाहेब घेतात. आणि त्याच्यामध्ये राजसाहेबांनी जे पहिलं आंदोलन केलं होतं हिंदुत्वासाठी ते म्हणजे हे मशिदीवरचे जे भोंगे आहेत ते खाली उतरले पाहिजे आणि त्यासाठी अल्टिमेट दिला होता. मित्रांनो, तुम्हाला जर का आठवत असेल तर राजसाहेबांनी असं सांगितलं होतं की जर का तिकडे मस्जिदीवर loudspeaker वाजत असेल तर तिकडे आपल्या समोर hanuman chalisa वाजली पाहिजे. तीन तारखेला ईद होती, त्यामुळे राजसाहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला तुमच्या सणात काही व्यत्यय आणायचा नाहीये, पण चार तारखेला जर का तुम्ही तरी loudspeaker वाजवणार असाल तर तुमच्या मस्जिदीसमोर आम्ही hanuman chalisa लावू. पण मित्रांनो, ह्याच काळामध्ये सत्तेमध्ये होता तो म्हणजे शिवसेनेचा पक्ष, पण कोणाबरोबर तर काँग्रेस बरोबर. म्हणजे एक वेळ होता जेव्हा बाळासाहेब बोलले होते की जेव्हा माझी सत्ता येईल तेव्हा मी हे मस्जिदीवरचे भोंगे काढून टाकेल. पण मित्रांनो, शिवसेना सत्तेत असूनही बाळासाहेबांचं ते स्वप्न पूर्ण झालं नव्हतं आणि हिंदुत्वाची भूमिका कुठेतरी सोडत चालली होती शिवसेना. आणि काँग्रेसच्या सोबत गेल्यामुळे बोलतात ना, काँग्रेसचं वातावरण शिवसेनेत झालं होतं कदाचित. पण राजसाहेबांनी तीन मे पर्यंत अल्टिमेट दिला होता आणि चार मेला सांगितलं होतं hanuman chalisa लावा. आणि मित्रांनो, सर्वांना असं वाटलंच होतं की आता मनसेंनी जे अल्टिमेट दिलं म्हणजे काहीतरी चार तारखेला घडणार. आणि मित्रांनो, आदल्या दिवशी म्हणजे तीन तारखेला रात्री प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला पोलिसांनी उचलायला सुरू केलं होतं. त्यातल्या त्यात माझं असं होतं की मी आधी मनसेमध्ये म्हणजे बोलता राजसाहेबांना, मी राजकारणात आलो फक्त राजसाहेबांमुळे, आणि त्याच्यानंतर मनसेमध्ये माझं काही छोटं पद होतं, विद्यार्थी सेनेमध्ये, चित्रपट सेनेमध्ये पद होतं. आणि त्यानंतर माझं नाव हे पोलीस स्टेशनमध्ये गेलं आणि तीन तारखेला जेव्हा महाराष्ट्र सैनिकांना उचलत होते तेव्हा महाराष्ट्र सैनिकांना आधीच टीप लागली होती की प्रत्येकाला उचलणार आहे, त्यामुळे प्रत्येक जण गायब होते. आणि त्यातल्या तर मला त्यातलं काहीच माहित नव्हतं, त्यामुळे मी घरामध्ये बसलो होतो. मला आजही मित्रांनो तो तीन मेचा दिवस आठवतोय. मी एक सामान्य माणसासारखा जगत होतो, राजसाहेबांचा फक्त एक समर्थक म्हणून होतो. पद माझं होतं आधी, पण मी तेवढा ऍक्टिव्ह नव्हतो कारण कामामुळे. पण मित्रांनो, पोलिसांची गाडी माझ्या घरासमोर आली आणि मी घरी नव्हतो. माझं साई कर्मा प्रतिष्ठा म्हणून एक एन जी ओ आहे, त्या ऑफिसवर मी होतो आणि माझ्या घरून मला फोन आला की असं असं पोलीस आलेत. मी म्हटलं मा-, माझा तर आता काय सध्या संबंध नाही, मी आता सध्या पक्षामध्ये काम करत नाही, पण तरी पोलिसांना एक बोलतात ना की आता प्रत्येक जण कार्यकर्ते गेले आणि माझा त्याचा काही कॉन्टॅक्ट नव्हता कार्यकर्त्यांबरोबर, नाहीतर त्यांनी मलाही सांगितलं. आणि त्यांची मला नंतर ते बोलले की बाबा आम्हाला तर वाटलंच नव्हतं की ते पोलीस तुझ्यापर्यंत येतील, कारण तू तेवढा ॲक्टिव्हही नव्हता. पण तरी माझं नाव कोणी सुचवलं मला माहीत नाही, माझं नाव ज्यांनी सुचवलं असेल त्याचा आभारच मानतो, कारण मला एक अनुभव कुठेतरी मिळाला आणि तो आज मी तुम्हाला शेअर करतोय. आणि त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस आले आणि मला बोलले तुला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल. म्हटलं का पोलीस स्टेशनमध्ये का, मी माझी काही चूक काय आहे? तर नाही, उद्या हे जे काय महाराष्ट्र भडकणार आहे, पूर्ण आंदोलनं होणार आहेत, उद्या चार तारखेचा अल्टिमेट राजसाहेबांनी दिलेला आहे. तर मी म्हटलं पण माझं, मी म्हटलं कधीच अशा माझं जर का तुम्ही रेकॉर्ड पाहिलं तर माझं असं आंदोलन वगैरे असं काही नाव नाही आणि पोलीस स्टेशनमध्ये माझं काही रेकॉर्ड नाही आहे, तर त्याच्यामुळे मी आता सध्या कामाला आहे आणि मी काम करतो, मला तुम्ही घेऊन जाऊ नका. पण ते बोलले नाही, तुला असं काय आम्ही पकडत नाही, काय नाही, केसेस वगैरे काय होणार नाही, तू फक्त एक सही कर आणि जा. पण मी पोलिसांना सांगितलं की मी आता सध्या पक्षामध्ये तेवढा ऍक्टिव्ह नाही, पण तरी मला पोलिसांनी सांगितलं काही घाबरायची काही गरज नाहीये, तू फक्त ये आणि सही करून जा. मित्रांनो मला आजही अशी चीड येते ना, म्हणजे एक बोलतात ना, तर पोलिसांवर आपण चिडू शकत नाही, कारण गृहमंत्र्यांनी तेव्हाचे आदेश दिले होते की प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांना अटक करायचे. आणि तेव्हाची सत्ता मित्रांनो माहितीच तुम्हाला कोणाची होती, ती म्हणजे शिवसेना आणि काँग्रेसची. त्यातल्या त्यात मित्रांनो हे हिंदुत्ववादी स्वतःला बोलतात आणि हिंदुत्वाच्या बोलतात ना साठी मोर्चा जर का आम्ही जर का काढणार असू आणि ह्या सगळ्या गोष्टी होणार असतील तर त्यांना अटक करण्यासाठी हे हिंदुत्ववादी बोलतात. आता ते हिंदुत्ववादी नाहीच आहेत. ज्या शिवसेनेला हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखलं जायचं त्या शिवसेनेने या महाराष्ट्र सैनिकांना म्हणजे आम्हाला अटक केलं होतं. आणि मित्रांनो मी गेलो, मी म्हटलं चला पोलिसांना सहकार्य करूयात आणि मी पोलिसांना सहकार्य करण्यासाठी म्हणून गेलो. मग मला पोलिसांनी सांगितलं एक पाच मिनिटं थांब, मग परत दहा मिनिटं थांब, हे येतोय तो येतोय, त्याची वाट, मला फोन कर. मग प्रत्येक ते जमा करत होते महाराष्ट्र सैनिक, मला ते दिसत होतं. आणि त्यातल्या त्यात मी प्रत्येक माझ्या सहकाऱ्यांना फोन करतोय, पदाधिकाऱ्यांना फोन करतोय, पण ते फोन उचलत नव्हते, कारण कदाचित त्यांना वरून आदेश असतील की तुम्ही गायब व्हा. आणि प्रत्येक जण गायब झाले होते तेव्हा मित्रांनो. आणि झालं काय होतं की मी म्हटलं मी आता कुठेतरी फसलो, मला असं वाटलं, कारण माझं कोणच पदाधिकारी कार्यकर्ता फोन नाही उचलत आहे, मी काय करावं मला काय कळेना सुचेना. मी म्हटलं चला राजसाहेबांच्या प्रेमाखातीर महाराष्ट्राचा विचार जर का हा माणूस करणार असेल आणि महाराष्ट्रासाठी जर का हा एवढे केसेस घेणार असेल मराठी भाषेसाठी, तर म्हटलं आपल्याला काय मागे पाडायची गरज आहे. मी म्हटलं बघू जे होईल ते होईल. आणि मी पोलीस स्टेशनला गेलो मित्रांनो. त्यातल्या त्यात मग नंतर माझा एक मित्र होता राजा चाबुकसर म्हणून, मग त्यांनी मला फोन केला की अरे काय झालं. मी म्हटलं अरे असं असं पकडले. तर तोही माझ्यासाठी आला मित्रांनो, मला त्याचं खरंच आभार मानावं असं वाटतं. आणि तो आला, त्याच्यानंतर आम्ही दोघं पोलीस स्टेशनमध्ये होतो. त्याला माहीत होतं की तो तर गेला असता मित्रांनो, त्याला तर एक बोलतात ना तो तर त्या जाळ्यामध्ये नव्हताच, पण त्याला असं वाटलं की मी एकटा कुठे गोरेगावमध्ये मी एकटाच अडकलो होतो, बाकी सगळ्यांना टीप लागली होती त्यामुळे ते गायब होते. आणि मग त्याच्यानंतर मित्रांनो राजा माझ्यासोबत आला, आम्ही लोक पोलीस स्टेशनमध्ये होतो आणि पोलिसांनी आम्हाला सारखं एकच मा माझे घरचे जे होते ते बोलवते ते थांबले होते. मी म्हटलं की एक काम करा तुम्ही जा, माझ्या घरच्यांना सांगितलं तुम्ही जा, काय असेल तर मी बघेल, म्हटलं सकाळपर्यंत येईल की जास्तीत जास्त सकाळपर्यंत येईल. कारण मला माहीत होतं की आत्ता मी इथे आलोय तर मी इथून काय लवकर जाणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी मला कामावर जायचं होतं. मी एक सामान्य घरातला मुलगा मित्रांनो, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून तुम्हाला ही गोष्ट सांगतोय, कारण कसं असतं ना, एक सामान्य कार्यकर्ता त्याच्यावर काय परिस्थिती येते जेव्हा राजकीय केसेस लागतात आणि ह्या केसेस जे असतात ते महाराष्ट्राच्या हितासाठी असतात, पण त्या हिताच्या गोष्टी हे हिंदुत्ववादी पक्ष करणार करतात. पण काय बोलतात ते हिंदुत्ववादी पक्ष नाहीच मित्रांनो, हे शिवसेनेसारखे पक्ष ह्यांची सत्ता होती आणि काय काय आम्हाला भोगावं लागलं हे तुम्हाला मी सांगतोय. आता मी माझ्या घरच्यांना पाठवलं, म्हटलं तुम्ही जा, म्हटलं आता हे बघू सकाळपर्यंत जर का सोडलं तर ठीक आहे. आणि मला माहित होतं हे पोलीस मला थांबून घेणार आहेत आणि मी राजाला पण बोललो होतो की तू थांबू नकोस, तू जा, पण तर तो तरी तो आला आणि मग त्यानंतर आम्ही थांबलो. मी म्हटलं साहेब कधी येणार आहे मॅडम, कधी सही करू आम्ही, कधी जाऊ? तर नाही तुम्ही थांबा, येईल मॅडम, येतात मॅडम येतात, तुम्हाला काय खायला मागवायचं असेल तर खायला मागवा, बिर्याणी काय मागवायची काय हे का? मी म्हटलं नाही आम्हाला काय नको, सकाळी मला कामावर जायचं आहे तर मला लवकरात लवकर सोडा. ह्यांनी म्हणजे एक बोलतात ना, त्यांचा त्यांची पण चूक नाही त्या पोलिसांची, कारण वरून त्यांना ऑर्डर आले होते की महाराष्ट्र सैनिकांना प्रत्येकाला ताब्यात घ्या आणि त्यांना तो हिशोब द्या द्यायचा असतो की एवढ्या एवढ्या महाराष्ट्र सैनिकांना मी पकडलेले, म्हणजे उद्या आंदोलन हो की नाही हो, पण आदल्या दिवशी आदल्या रात्री हे सगळं पकडायचा हा प्लॅन होता. म्हणजे हा डाव मला असं वाटतं माननीय शरद पवार यांचाच असू शकतो किंवा उद्धव साहेब यांचा असू शकतो, पण हा डाव जो होता की आंदोलन होण्याच्या आधी कार्यकर्त्यांना अटक करा, ही यांची म्हणजे एक बोलतात ना की राजकीय पातळी आहे मित्रांनो. आधीच काही गुन्हा करायच्या आधी तुम्ही कसं काय आम्हाला आत करताय? आम्ही भरपूर प्रश्न उचलले, पण एक बोलतात की तो एक अधिकारच नव्हता. भरपूर मला असं वाटतं अविनाश दादा असतील, संदीप देशपांडे असतील, ह्यांना म्हणजे असा तो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, संदीप देशपांडे जात होते चालता गाडीमध्ये त्यांना पोलीस पकडत होते, म्हणजे विनाकारण, अजून काहीच केलं नव्हतं तरी पण हे तेव्हा जे सरकार होतं हे शिवसेनेचं आणि काँग्रेसचं, विनाकारण का का गुन्हा करायच्या आधी तुम्ही पोलीस पोलीस पकडताय, म्हणजे त्यांना आदेश दिले होते, पोलिसांची पण चूक नाही, आम्हाला आंदोलन करण्याचाही अधिकार नव्हता तेव्हा, हे जेव्हा हे शिवसेनेचं आणि काँग्रेस सरकार होतं. तर मित्रांनो माझं तर आता मा-, तेव्हापासून माझं हे शिवसेनेवर जे माता भडकला ना माझा, की हा हिंदुत्ववादी पक्ष बोलतो स्वतःला, पण ह्या पक्षाने मराठी माणसासाठी हिंदू लोकांसाठी हे असे केस म्हणजे गुन्हा करायच्या आधी केसेस टाकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर मित्रांनो मी थांबलो सकाळपर्यंत आणि त्याच्यानंतर सकाळ सकाळ झाली पण त्या मॅडम काय आल्या नाही मित्रांनो. सकाळी सहा वाजता सहा वाजता म्हटलं चला आता, आणि सकाळी सहा वाजल्यापासून न्यूज तेव्हा चालू होते की दोन तीन ठिकाणी घाटकोपर वगैरे कुठेतरी तिकडे हे आपले hanuman chalisa लावल्या होत्या. आणि मला असं वाटतं की बोलतात ना Manse चं आंदोलन आणि ते बोलतात ना यशस्वी नाही होणार असं हो होऊच शकत नाही. पोलिसांनाही माहीत होतं, पोलिसही आम्हाला बोलतात अरे वाजलं बघ तिकडे, म्हणजे ते बोल त्यांची भाषा आहे ती टोन बोलण्याची की अरे बाबा तिकडे एक वाजली, म्हणजे तेही आपले हिंदू लोकच ना शेवटी, आणि त्यांनाही मनातून कुठेतरी आनंद होता की राजसाहेब हे करतायत आणि ते आम्हालाही तेवढं कॉपरेट करत होते. असं नाही की नाही की कॉपरेट नव्हतं करत, ते आम्हाला कॉपरेट करत होते, पण ते एक बोलतात ना की आमचे हात देखील बांधले गेलेत, तर त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर केसेस नाही होऊन देणार, पण आम्ही तरी पण ते केसेस झाले नाही झाले मला माहीत नाही ते कुठले काय, पण सकाळपर्यंत मला थांबवलं. आणि त्याच्यानंतर मग सकाळी दुसरे एक इन्स्पेक्टर आले आणि त्यांनी आठ वाजताच्या दरम्यान आणि मला बोलले की तुम्हाला आता कोर्टात जावं लागेल.
मी म्हटलं साहेब, म्हटलं अजून आम्ही काय केलंच नाहीये, कुठलीच गोष्ट आम्ही काय केलं, आम्ही गुन्हाच केला नाहीये, तर तुम्ही आम्हाला सामान्य माणसांना आमच्यासारख्या कशाला घेऊन जाताय कोर्टात? आजपर्यंत म्हटलं पोलीस स्टेशनची पायरी नाही चढलोय मी, आज तुम्ही कोर्टात घेऊन चाललाय का? तर काही, आणि त्यातला तर गुन्हाही अजून सिद्ध झाला नाही, काही केलाच नाही आम्ही. पण नाही, फॉलोअप घ्यावं लागतो या सगळ्या गोष्टी. मग त्याच्यानंतर तुम्ही घाबरू नका, आम्हाला ते पोलीस जे होते ते त्यांचं नाव आता मी नाही घेऊ शकत, खूप चांगलं मला कॉपरेट केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमधून मग व्हॅनची जी मोठी पोलिसाची व्हॅन, त्याच्यातून मी गेलो. म्हणजे प-, पहिल्यांदा आयुष्यात मला असं वाटतं माझ्या खानदानीमध्ये कोणतरी त्या पोलिसाच्या व्हॅनमध्ये बसलं असेल. तर त्या व्हॅनमध्ये एक होता, एक ज्याने हाफ मर्डर केला होता, तो आमच्याबरोबर होता आणि त्याचा चाकू वगैरे ते होते सगळ्या गोष्टी. म्हणजे मला असं एक अजब वाटत होतं की अरे मी कुठे आलोय. म्हणजे एक बोलतात ना, एक कुठेतरी मनामध्ये आनंद होता की राजसाहेबांसाठी मी हे करतोय, एक कुठेतरी आनंद होता. पण त्यातल्या त्यात हे पण होतं की अरे यार केस लागले तर मग आयुष्य पुढे खराब आहे. पण काय नाही, आम्हाला घेऊन गेले बोरिवली कोर्टामध्ये. बोरिवली कोर्टामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर तिकडे मी खरंच म्हणजे मानतो ह्या दोन व्यक्तींना, मला त्यांचं खरंच आभार मानायचं आहे. एक तर आमचे गोरेगावचे विभाग अध्यक्ष जे आता आमदारकीला उभे आहेत, वीरेंद्रभाई जाधव, जसं मी मागच्या व्हिडिओत पण त्यांचा उल्लेख केला, त्यांनी मला खूप कॉपरेट केलं. आणि आमचे दुसरे म्हणजे माझे शाखा अध्यक्ष सुरेंद्र गावडे, त्याचेही देखील मी खूप आभार मानतो की मला वेळोवेळी त्यांनी फोन केला की अरे कुणाल तू घाबरू नकोस, आम्ही आहे. म्हणजे ते, ते तर म्हणजे बोलतात ना गायब होते ते लोक तर, पण त्यांना माहीत होतं की हे सगळं पोलीस, हे सगळं राजकारण होणार आहे, तर त्याच्यामुळे हे सगळे कार्यकर्ते गायब होते. पण तरीही माझा त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट होता मित्रांनो. आणि आम्हाला हे वारंवार विचारायचे, विचार कुठे आहेत ते, कुठे आहेत ते विचार, पोलीस विचारायचे, पण आम्ही देखील काय सांगत नव्हतो. पोलिसांनाही बोलतात ना माहीत होतं त्या गोष्टी कदाचित असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे पण बोलतात ना की पोलिसांनाही माहिती आहे हे, हे लोक म्हणजे बोलतात ना हे लोकांचे पण हात आता दगडाखाली आहेत, तर त्याच्यामुळे ते पोलीसही आम्हाला कॉपरेट करत होते. पण मित्रांनो एक बोलतात ना की तो एक शिक्का कुठेतरी लागलाच. आणि त्यानंतर मित्रांनो आम्हाला बोरिवली कोर्टात घेऊन गेले. त्याच्या आधी मी विरमभाईंचा मला दोन तीनदा फोन आला, मला बोलले काय हे ते काय सिग्नेचर वगैरे सही वगैरे करू नको. मी म्हटलं नाही भाई, पण सही आमच्याकडून तरी करून घेतल्यास. आणि त्यानंतर पोलिसांनी विरमभाईशी बोलले देखील, कशाला त्या पोरांना, त्या पोरांनी खूप गोष्टी सांगितल्या, पण नाही ना आम्हाला करावं लागेल, भाग आहे आता, आम्ही तरी काय करणार, वरून प्रेशर, या सगळ्या गोष्टी चालू होत्या. फोनवर आम्ही सगळं ऐकतोय, मला एवढं सगळं माहीत होतं की आता कुठेतरी केस होणार. आणि त्याच्यानंतर मला विरमभाईंनी सांगितलं की तू जा, काय असेल आम्ही बघू. आणि तो एक आत्मविश्वास कुठेतरी होता माझ्यामध्ये की विरमभाईंवर विश्वास होता, राजसाहेबांवर विश्वास होता. आणि आमचे शाखाध्यक्ष सुरेंद्र गावडे यांनी देखील वेळोवेळी फॉलोअप घेतला आणि आम्ही गेलो कोर्टामध्ये. बोरिवली कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर तिकडे बोलतात ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वकील होते मित्रांनो, ते म्हणजे खूप चांगलं त्यांनी कॉपरेट केलं. आणि त्याच्यानंतर बॉन्ड वगैरे भरून घेतला आम्ही स-, आमच्या सगळ्यांकडून. आणि मग कोर्टामध्ये हजर केलं आणि अशा अशा गोष्टी सगळ्या कोर्टा कोर्टाने मनसेचेच सगळे वकील होते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आपला जो आहे Manse, राजसाहेबांनी प्रत्येक ठिकाणी आपले हे ठेवले होते, वकील ठेवले होते. आणि मला असं वाटतं जवळजवळ सतरा ते अठरा हजार महाराष्ट्रात लोकांवर केसेस टाकल्या होत्या, त्यात मी एक होतो मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मग आमचा बॉन्ड भरून घेतला, आम्हाला मग तीन चार वाजता सोडलं दुपारी. आणि तेव्हा माझी पोलिसांबरोबर त्या माझे जे पोलीस होते त्यांच्याबरोबरही चांगली ओळख झाली माझी. आणि मग त्यांच्याकडून काही गोष्टी मला चांगल्या शिकायला मिळाल्या की आंदोलनं कशा प्रकारची असतात, काय असतात, राजकारणात काय होतात गोष्टी. पण मला असं वाटतं ना की ते पोलीस जे होते ना ते सर्व राजसाहेबांना सपोर्ट करणारे होते मित्रांनो, पाठिंबा देणारे होते, कारण त्यांना माहिती होतं की राजसाहेब हा नेता काय आहे. आणि त्याच्यामुळे बोलतात ना कॉपरेट खूप चांगलं झालं. राजसाहेबांचे जे वकील होते त्यांनीही आम्हाला चांगलं सुखरूप बाहेर काढलं आणि अशा प्रकारची एक ट्रीटमेंट होती, एक वेगळीच फिलिंग होती मित्रांनो. त्याच्यानंतर कुठेतरी बाहेर आल्याच्यानंतर असं वाटत होतं यार मस्त, म्हणजे हिंदुत्वासाठी आपण काहीतरी एक बोलतात ना, आज ते भोंग्याचं आंदोलन जे आहे ते माझ्या उद्या येणाऱ्या पिढीला मी सांगितलं तरी की भोंग्याच्या आंदोलनामध्ये मला आतमध्ये टाकलं, म्हणजे नशिबाने मी आत गेलो आणि त्यातल्या त्या बॉन्ड भरून मी परत बाहेर आलो. पंचवीस हजाराचा बॉन्ड भरला होता Manse पक्षाने माझ्यासाठी. आणि प्रत्येक असे सतरा हजार पदाधिकारी मला असं वाटतं कार्यकर्ते पकडले होते तेव्हा. आणि त्यातल्या त्यात बोलतात ना की गुन्हा करायच्या आधीच सगळ्यांना पकडलं होतं आणि ज्यांनी गुन्हा केला होता त्यांच्यावर कारवाई झाल्याच वाटतं. हे सगळे गुन्हे घडत असताना कुठेही मनसेचे कार्यकर्ते मागे पडले नाही. आपला जो राजसाहेबांचा आदेश होता तो मान्य केला आणि तो त्याच्या आदेशानुसारच सगळ्यांनी hanuman chalisa बऱ्याच ठिकाणी लावल्या. पण त्यातल्या त्यात माझा हा अनुभव होता मित्रांनो. मग कुठेतरी मनामध्ये एक भावना अशा आल्या की खरंच राजकारणात यायला पाहिजे का, पण नाही, मी विचार केला आपण राजकारणात आहोत तो फक्त राजसाहेबांसाठी. पण माझं राजसाहेबांवर प्रेम होतं आणि राजसाहेबांवर विश्वास होता, त्यामुळे आजही मी माझे कार्यकर्ते पदाधिकारी जे मित्र असतात त्यांना भेटतो. आजही मी आत्ताच जाऊन आलो, आमची विरमभाई यांची प्रचार फेरी होती तिकडेही मी आत्ताच जाऊन आलो. माझ्या बॅगेमध्ये झेंडा पण असेल. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी मी मनसेला पाठिंबा तर आपला असतोच आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण मी कुठे पद मी पद म्हटलं की मला नको, मी रिक्वेस्ट केली एक हंबल रिक्वेस्ट, आणि त्याच्यामुळे मला कोणी फोर्स देखील केलं नाही की तू पद घेऊनच कामं कर वगैरे. पण मित्रांनो कसं आहे की राजसाहेबांसाठी काम करायचं आहे मला, हे मी प्रत्येक वेळा बोलला, आणि राजकारणात मला करिअर नाही करायचं आहे, तर त्याच्यामुळे एक तो पार्ट वेगळा असतो. पण राजसाहेबांसाठी आपण मला असं वाटतं की लोकांना सांगितलं पाहिजे राजसाहेब काय, आणि ते मला करायचं आहे. माझं स्वप्न आहे की लोकांपर्यंत पोहोचणं, राजसाहेबांचे विचार आणि राजसाहेबांचे आदर्श लोकांपर्यंत मला पोहोचवायचं आहे. हेच मी त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि माझा हा अनुभव शेअर केला मित्रांनो की एक पक्षाची जी केस असते ती कशी असते आणि काय असते. मला असं वाटतं प्रत्येक पक्षातल्या लोकांवर केस होते आणि ते कार्यकर्त्यांवर केस झाल्याच्या नंतर पक्ष आपला जो असतो तो लढतो आणि तो बॉन्ड साईन करून आपल्याला बाहेर काढतो. काय काही काही केसेस असतात जे घडलेले असतात. आता मला असं वाटतं हे आम्ही करायच्या आधीच आम्हाला आत टाकलं, त्यामुळे आम्ही बॉन्ड भरून बाहेर आलो. पण जर का काही केल्याच्या नंतर काही केसेस असतात जे होतात, ते खूप अवघड असतात. मग त्याच्यामध्ये आपले बोलतात ना की सत्ता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत केसेस हटत नाहीत. मला असं वाटतं की देशामधला हा पहिला पक्ष असेल की ज्याच्या कार्यकर्त्यांवर एवढे केसेस आहेत आणि ज्याच्या नेत्यावर एवढे केसेस आहेत. मग खरं तर हे मला नोट करायचं आहे. त्यातल्या तर मराठी माणसासाठी जर का कोणी केसेस घेतले असेल ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. आज हे उद्धव साहेब हे जे बोलतात ना हे सगळे काय त्यांनी मराठी माणसासाठी किती केसेस घेतले, एकही केसेस नाही आहे मित्रांनो. आणि सत्य मला मला तेव्हापासून ह्या ह्यांचा राग आहे शिवसेनेचा की अरे तुम्ही सत्तेत असून तुमच्या वडिलांनी सांगितलं बाळासाहेबांनी की माझी सत्ता येईल तेव्हा हे सगळे भोंगे निघतील, पण तुमच्या सत्तेत असताना जे भोंगे काढतायत त्यांच्यावर तुम्ही केसेस टाकताय, ते कुठलं आंदोलन करायच्या आधी तुम्ही केसेस काय म्हणजे तुम्ही सत्तेसाठी किती लाचार आहे यार. आणि त्या तेव्हापासून माझ्या डोक्यामध्ये ही शिवसेना गेली आणि त्याच्यानंतर आपण बघतच आलो शिवसेनेच्या हातून काय काय गेलं. मित्रांनो ही तर सुरुवात आहे. आता ही शिवसेनेची घसरण कशी होते ना आणि ती मनसेच्या पारड्यात कशी पडते ना ते तुम्ही आता पुढे कळेलच मित्रांनो. तुर्तास सांगतो मित्रांनो, आपण पुढच्या भागात भेटू. जय हिंद, Jay maharashtra.